नमस्कार, मी नेहा, नेहाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी, तीही फक्त पंधरा मिनिटांमध्ये कुकरमध्ये कशी बनवायची ती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चिकन बिर्याणी तयार करण्यासाठी आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता आपण सर्वात पहिले ते मॅरिनेट करून घेऊ. यामध्ये एक चमचा मीठ घालून घेऊया, पाव चमचा हळद, दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे. आपण तळून घेतलेला कांदा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. एक चमचा बिर्याणी मसाला टाकून घेऊया. एक छोट्या साईजचा कांदा आपण चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊ. एक वाटी दही घेतलेली आहे आपण, ती आपण यामध्ये घालून घेऊया. थोडी पुदिन्याची पानं आपण यात घालून घ्यायची आहेत. कोथिंबीर टाकून घेऊया. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. स्वच्छ हाताने आपण ही सगळी जिन्नस मिक्स करून घ्यायची आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे मसाले आपले या चिकनला लागले गेले पाहिजे. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट आपण यामध्ये टाकून देऊया. ती राहिली होती, ती आपण यामध्ये ॲड करायची आहे. आणि व्यवस्थित अद्रक लसणाची पेस्ट आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपलं चिकन मॅरिनेट करायला आपण अर्धा तासासाठी ठेवून देऊया. एकीकडे चिकन आपलं मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण कोलम तांदूळ भिजत ठेवला होता, तो आता व्यवस्थित भिजलेला आहे. आता आपण बिर्याणी तयार करायला घेऊ. कुकरमध्ये आपण दोन चमचे तेल घेतलंय आणि त्यामध्येच आपण एक चमचा साजूक तूप घ्यायचंय. यामध्ये आपण काही खडे मसाले टाकून घ्यायचे. दोन तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी, शहाजिरे आणि मसाला विलायची आपण टाकून घ्यायची आहे. मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आपल्याला. त्यामध्ये आपण एक कांदा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतवून घेऊया. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचंय. अद्रक लसणाचा कच्चापणा आपण घालवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करू. टोमॅटोही आपण व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
टोमॅटो थोडेसे नरम करून घ्यायचेत आपल्याला. टोमॅटो आपले व्यवस्थित परतले गेले. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण ज्यामध्ये आपला चिकन मॅरिनेट केलं होतं त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, ते पाणी आपण यामध्ये ॲड करूया. यामध्ये आपण तळून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे. याचा खूप छान फ्लेवर येतो आपल्या बिर्याणीला. कट केलेला पुदिना आपण यामध्ये टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घेऊया. एक एक चमचा बिर्याणी मसाला टाकून घेऊया. अर्धा चमचा घरचा मसाला टाकायचा आहे. अर्धा चमचा आपण गरम मसाला यामध्ये ॲड करू. चिकन व्यवस्थित आपण परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपण. आता या स्टेजला आपण हे भिजत ठेवलेला तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण यामध्ये पाणी ॲड करू. तुम्ही पाहू शकता एक तांब्या आपण यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. एकदा व्यवस्थित आपण आपली बिर्याणी मिक्स करून घेऊया. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन शिट्ट्या करून घेऊया. आपला कुकर आता आपण काढून पाहूयात.
तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर कलर आलेला आहे आपल्या बिर्याणीला. आता आपण ही बिर्याणी काढून घेऊया. एकदम सुटसुटीत एकदम मोकळी अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. एकदम टेम्पटिंग आपली बिर्याणी तयार झालेली आहे. पंधरा मिनिटात आपली ही बिर्याणी आपण तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत अशी आपली बिर्याणी तयार आहे. चिकन बिर्याणी आपण तयार केलेली आहे. फक्त पंधरा मिनिटं लागलेत आपल्याला बिर्याणी तयार करायला आणि एकदम चविष्ट, खायला एकदम भन्नाट लागते ही. एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.